सध्या सर्वत्र जोरदार पाऊस पडत आहे, त्यामुळे बिळांमधले लपलेले साप बाहेर पडताना दिसत आहेत. पण पावसाळ्यामध्ये साप मोठ्या प्रमाणामध्ये दिसू लागतात. पाऊस पडला की आपल्या घराजवळच्या आसपासमध्ये हिरवेगार गवत दिसून येते, यामुळे साप देखील अशाच ठिकाणी जास्त वावर असतो, त्यामुळे ते कधी पण तुमच्या घरामध्ये येऊ शकतात. जगभरामध्ये आणि आपल्या भारतामध्ये अनेक प्रकारच्या प्रजाती आहेत, सापांच्या प्रजाती आहेत. यामध्ये काही विषारी आहेत तर काही बिनविषारी आहेत. परंतु काही साप असे आहेत, काही सापांच्या जाती अशा आहेत की ते साप चावल्यानंतर मृत्यू होतो. जर तुम्हाला देखील सापांना तुमच्या घरापासून दूर ठेवायचे असेल तर सापाचा सर्वात मोठा शत्रू समजला जाणाऱ्या त्या दोन वनस्पती तुम्हाला तुमच्या घराजवळ लावाव्या लागतील. घराच्या शेजारी या दोन वनस्पती असतील तर साप कधीच तुमच्या घराकडे फिरकणार नाही, कारण या वनस्पतीमध्ये अनेक गुणधर्म असतात आणि त्या वनस्पती सत्तर टक्के तरी माझ्या मताने सत्तर टक्के काम करतात. तुमच्या घराजवळ लावल्याने जे साप आहेत तुमच्या घरामध्ये येत नाही, पण त्या ज्या वनस्पती आहेत दोन, त्या सत्तर टक्के काम करतात. तर चला जाणून घेऊया त्या दोन वनस्पती कोणत्या आहेत. तर नमस्कार मंडळी, मी प्रवीण शंभरकर, तुम्ही पाहता Khedyatil Mulaga. ज्यामध्ये सर्वात प्रथम पहिली जी वनस्पती आहे ती आहे पुदिनाचं झाड. पुदिनाचा वास हा सापाला दूर ठेवतो. पुदिनाचा जो वास आहे हा नेहमी संपूर्ण परिसरामध्ये हा पसरत असतो, यामुळे जे साप आहे तुमच्या घरामध्ये येतील नाही, म्हणजे तुमच्या अंगणामध्ये म्हणा किंवा घरामध्ये म्हणा येण्यास नकार देतील. त्याचबरोबर दुसरी वनस्पती आहे ते आहे लसूण. लसूण लावल्याने देखील साप घराजवळ कधीच येत नाही, कारण लसणाचा वास जो आहे तो नेहमी त्या परिसरामध्ये पसरत असतो. या दोन वनस्पती जर तुमच्या घराजवळ असतील तर साप तिथे कधीच फिरकणार नाही. तर ह्या ज्या मी दोन वनस्पती सांगल्या त्या सत्तर टक्के, शंभर टक्के तर नाही पण सत्तर टक्के तरी काम करतात. कारण आमच्या खेड्यामध्ये, आमच्या गावामध्ये ह्या वनस्पती लावतात, लसणाचं झाड लावतात, कोणाच्या घरी पुदिनाचं झाड आहे, कारण त्या वासामुळे, कारण पुदिनाचं झाड जे आहे त्याचं भरपूर वास येतो. असा वास जवळून गेला तरी, दूर राहिलं तरी वास मारतो त्या पुदिना झाडाचा, म्हणून त्या जो वासाचा वास जो आहे पसरतो आपल्या सभोवताल, म्हणून ते साप तिथे येण्यात येतच नाही बिलकुल. आणि दुसरं आहे लसूण. लसणाचा वास तर तुम्ही घेतलाच असेल, आपल्या भाजीमध्ये रोज टाकता, लसणाचा वास तुम्ही घेतलाच असेल, लसणाचा वास पण पसरत राहतो. म्हणून या दोन वनस्पती तुमच्या घराजवळ, तुमच्या अंगणामध्ये किंवा तुमच्या घराशेजारी कुठे पण लावा, त्यामुळे साप तुमच्या घरामध्ये येणार नाही. ठीक आहे, तर मंडळी हीच होती आजची माहिती. तर मंडळी माहिती जर समजली असेल आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मंडळी, अशीच नवनवीन माहिती आणि योजनाबद्दल माहिती घेऊन भेटूया आपण उद्याला. जय हिंद, जय भारत.